बेलवंडी बुद्रुक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या गावामध्ये मागील शंभर दीडशे वर्षापासून एक अनोखी प्रथा आहे की दरवर्षी nagpanchamiच्या दिवशी एक शंभर ते दीडशे, सव्वाशे दीडशे किलोचा एक गोटा जो मारुती मंदिरासमोर ठेवलेला असतो, तो दरवर्षी nagpanchamiच्या दिवशी सर्वसामान्य व्यक्ती किंवा पैलवान लोक उचलण्याचा प्रयत्न करतात, आपापल्या परीनं प्रयत्न करतात. हे काम जोखीमभराचं असतं, कारण याच्यामध्ये इजाही होण्याची शक्यता असते आणि आपला तोल जाऊन ते आपल्या पायावरतीही पडू शकते. त्यामुळे संयमानं हे काम करावं लागतं. सरते शेवटी हा उत्सव संपण्यापूर्वी एक जणाच्या खांद्यावरती हा गोटा दिला जातो आणि तो संपूर्ण मारुती मंदिराला वेढा मारतो. हे जे नवनवीन तरुण हे धाडस दरवर्षी करत असतात.